मित्रांनो, बघू शकता, आता चाललोय बेड्यावरती. वासरा झालाय लंपी, तर बघायला चाललोय, बघू शकता. आता मित्रांनो, मावशी पोरं पण आहेत दोन सोबत. आलोय आता बेड्यावरती. आजच्याला आपला बैल जरा रिकवर झाल्यासारखा वाटतोय, तर त्याला अजून चांगले प्रयत्न करू आणि लवकरात लवकर आजारात नाही बरा करू. फक्त आम्ही तिघेजण आलो आता बैल घेऊन चालवायला. तर आता चाललोय घरी बैल घेऊन. सोडलंय बैलाला आता मोकळा. चाललोय आता घरी. आपला वासरू चाललाय रिकवर होईल, म्हणजे चाल बिल एकदम ओके झाले. बैलाचं काय पाय वगैरे काही सुजलं नाही. अरे आडवी वासराने काय चाल बिल अजून काय टाकली नाही, आहे तशीच चाल बघू शकता. पण त्याला जरा जास्तच लंपीची आणि काय अजून त्याची चाल बिल टाकली नाही, पण त्याला लंपीने जरा जास्त त्रास दिला, त्यामुळं तो चाललाय आता तो घराच्या रस्त्याकडं, बघू शकता. आता आलोय घरी चालून, बघू शकता. आता चाललोय बेड्यात. आता बैल चालून आलोय घरी, आता जातो बेड्यात, त्याचं काय औषध पाणी आहे ते सर्व करतो आणि बांधून ठेवतो त्याला. फायनली आपला राजा बेड्यात आलाय ना, जाऊन बघा कोणत्या कोपऱ्यात उभं राहिलाय. आता त्याला बांधतो त्या जागेवरती. तर आपल्या भाऊची व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. Bye bye.